रामनवमीच्या दिवशी करा हे उपाय, विवाहातील अडथळे दूर होतील. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान श्रीराम यांचा जन्मोत्सव म्हणून नेहमी साजरा केला जातो. रामनवमी दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी अयोध्येचा राजा दशरथ आणि आई कौशल्या यांच्या पोटी भगवान रामाचा जन्म झाला होता. श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात, कारण त्यांनी आपल्या जीवनात सत्य, धर्म आणि कर्तव्य यांचे पालन केले. या दिवशी भगवान श्रीरामाची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या विवाहात काही अडचणी येत असतील तर तुम्ही पुढील उपाय करू शकता. शुभ मुहूर्त आणि तारीख. वैदिक पंचांगानुसार यंदा रामनवमी सहा एप्रिलला साजरी केली जाणार आहे. नवमी तिथी पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होते आणि सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपते. यानंतर जाणून घेऊ उपाय. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल किंवा काही अडचणी येत असतील तर भगवान श्रीराम आणि माता सीतेला हळद, कुंकू आणि चंदन अर्पण करा. यामुळे सर्व समस्या दूर होतील. जर तुम्ही बऱ्याच काळापासून विविध आजारांनी ग्रस्त असाल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी हनुमानजींच्या मंदिरात हनुमान चालीसा पठण करा. तुमचा आजार यामुळे कमी होईल. संतती प्राप्तीसाठी नारळ लाल कपड्यात गुंडाळा आणि तो सीतामातेच्या चरणी अर्पण करा. यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुम्हाला नक्कीच शुभ फळ मिळेल. धन आणि समृद्धीसाठी रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अकरा दिवे लावा आणि श्रीराम दरबाराची पूजा करा. यामुळे घरात कधीच आर्थिक चणचण भासणार नाही. यानंतर जाणून घेऊ पूजाविधी. रामनवमीला सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावे. यानंतर भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानजींच्या मूर्तींना गंगाजलने स्नान घाला. त्यांना चंदन, फुले, संपूर्ण तांदूळ, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करा. यानंतर श्री रामचरितमानस, सुंदरकांड किंवा रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. भगवान रामाची आरती करा आणि प्रसाद अर्पण करावा, तसेच गरजूंना दान करावे.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.